सेवानिवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांची मोठी बातमी आहे, ती म्हणजे कर्मचाऱ्यांना पुन्हा कंत्राटी पद्धतीवरती काम करता येणार आहे. एक ते तीन वर्षांसाठी काम करण्याची संधी असेल. राज्य सरकारचा मोठा निर्णय समोर आलेला आहे. एकूण पदसंख्येच्या दहा टक्के पद कंत्राटी स्वरूपामध्ये भरता येणार आहेत. वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंत कंत्राटी स्वरूपामध्ये काम देखील करता येणार आहे. मनोज जाळकर आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत. मनोज, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. काय नेमका निर्णय घेण्यात आलेला आहे?
नक्कीच एक महत्वाची बातमी आता समोर येते. आपण तिथे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा कंत्राटी स्वरूपात आता घेता येणार आहेत. एक ते तीन वर्षासाठी त्यांना आता काम करण्याची संधीही मिळणार आहे. त्यामुळे सेवानिवृत्त कर्मचारी देखील आता आपण बघतो त्यांच्यासाठी महत्वाची संधी असणार आहे. राज्य सरकारकडून हा महत्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. एकूण पदसंख्येचा दहा टक्के पदे कंत्राटी स्वरूपात भरण्यात येणार आहे. त्यामुळे आपण इथं कमाल पासष्ट वर्षापर्यंत कंत्राटी स्वरूपात आता काम करता येणार, कारण की आपण सेवा सेवानिवृत्त कर्मचारी यांना या अगोदर आपण बघितलं सेवानिवृत्त झाले होते, त्यांना काम नव्हतं, पण आता राज्य सरकारकडून त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यांना आता आपण मिळतं पुन्हा एकदा काम करण्याची संधीही मिळाली आहे. एक ते तीन वर्षासाठी ही काम करण्याची संधी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळाली, त्यामुळे त्यांच्यामध्ये पण आता कुठेतरी आनंदाची बाब आहे आणि त्यांच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील वेळोवेळी जाणून घेऊ.